मित्रमैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत अत्यंत प्रभावी लोकांच्या सात सवयी. लेखक स्टीफन कोव्ही यांच्या इंग्लिश पुस्तकाची समरी. पुस्तकाचे नाव आहे The Seven Habits of Highly Effective Peoples. एक अत्यंत प्रभावी माणूस तो असतो ज्याचे चारित्र्य चांगले असते आणि ज्याच्याकडे मजबूत मूल्य असतात. तुम्हाला कधी तुमच्या कोणत्या नातेवाईकांसोबत किंवा सहकाऱ्यांसोबत मतभेद झाले आहेत का? कोणीतरी बदलावे अशी अपेक्षा ठेवण्याआधी तुम्हाला स्वतःमध्ये बदल करावा लागेल. तुम्हाला वाटते का की स्वतःला सुधारण्याची गुणवत्ता तुमच्यामध्ये आहे? एक अत्यंत प्रभावी माणसाचे इतर लोकांसोबत चांगले संबंध असतात. तो आपल्या कुटुंबियाबरोबर, नातेवाईकांबरोबर, सहकाऱ्यांसोबत मिळून मिसळून राहतो आणि हे चांगले संबंध अनेक वर्ष टिकतात. एक अत्यंत प्रभावी माणूस कसा बनावा हे तुम्ही या पुस्तकातून शिकू शकता. तुमची नोकरी कोणतीही असो, हे पुस्तक तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी शिकवू शकते. उदाहरणार्थ, जर तुम्ही पालक असाल तर तुमच्या मुलासोबतचे नाते अधिक मजबूत आणि चांगले कसे करता येईल हे तुम्हाला यातून कळेल. जर तुम्ही बॉस असाल तर या पुस्तकात असे उपयोगी सल्ले दिले आहेत ज्यामुळे तुम्ही अधिक प्रभावी नेता बनू शकता. जेव्हा तुमचे चारित्र्य चांगले असते तेव्हा लोक देखील तुमच्यासोबत जवळीक वाढवू इच्छितात. म्हणूनच The Seven Habits of Highly Effective People हे एक आंतरराष्ट्रीय बेस्टसेलर आहे. हे पुस्तक व्यक्तिमत्वाच्या सुधारणेपेक्षा अधिक चारित्र्य सुधारण्यावर लक्ष केंद्रित करते. बहुतेक पुस्तके तुम्हाला मित्र कसे बनवायचे किंवा लोकांना इम्प्रेस कसे करायचे याबद्दल सांगतात, पण सेवन हॅबिट्स तुम्हाला सर्वप्रथम एक प्रभावी व्यक्तिमत्व कसे व्हावे यावर लक्ष केंद्रित करायला शिकवते. तुमचे व्यक्तिमत्व आकर्षक असेल तर तुम्ही नक्कीच प्रभावी माणूस बनू शकता, पण ते केवळ काही काळापुरतेच असेल. लवकरच लोकांना समजेल की तुमच्या प्रत्येक कृतीमागे काही स्वार्थ किंवा उद्दिष्ट लपलेले आहे. जर तुमचे चारित्र्य खरोखरच चांगले असेल तर ते आयुष्यभर तुमच्यासोबत राहील. तुम्ही सतत तुमच्या आसपासच्या लोकांवर सकारात्मक प्रभाव टाकत राहाल आणि तुम्हाला कदाचित त्याची जाणीवही होणार नाही. पण हे लक्षात ठेवा, बदल बाहेरून नाही तर आतून सुरू करावा लागेल. तर तुम्ही बदलण्यासाठी तयार आहात का? आजच तुम्ही एक अत्यंत प्रभावी व्यक्ती बनणार आहात का? तर सुरुवात करूया. या पुस्तकातील पहिली सवय म्हणजे स्वयंप्रेरित बना. ॲक्टिव्ह होण्याचा अर्थ काय आहे? सायकोलॉजिस्ट व्हिक्टर फ्रँकल म्हणतात की आपल्या आजूबाजूला जे काही घडते ते आपण बदलू शकत नाही, पण त्यावर आपण कसा प्रतिसाद देतो हे मात्र आपल्या हातात असते. ॲक्टिव्ह होण्याचा अर्थ म्हणजे इतर लोक काहीही मत व्यक्त करो किंवा त्यांचे वर्तन कसेही असो, त्याचा आपल्यावर परिणाम होऊ द्यायचा नाही. जेव्हा लोक आपल्याबद्दल काही वाईट बोलतात तेव्हा दोष आपल्यामध्ये नसतो, तर तो त्यांच्या स्वतःच्या नकारात्मक विचारसरणीचा परिणाम असतो. त्याबद्दल जे नकारात्मक बोलतात त्यावरून त्यांच्या जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाचा अंदाज येतो.
प्रोॲक्टिव्ह असण्याचा दुसरा अर्थ म्हणजे कोणत्याही वाईट परिस्थितीने प्रभावित न होणे. मग हवामान खराब असो किंवा ट्रॅफिक जाम, एक प्रोॲक्टिव्ह व्यक्तीला त्याचा काहीही फरक पडत नाही. आयुष्यात वाईट काळ किंवा गरिबी आली तरी तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहील. प्रोॲक्टिव्ह व्यक्ती सर्वात कठीण परिस्थितीतही कोणतीही तक्रार न करता आपले काम करत राहतो. प्रोॲक्टिव्हिटीचा उलट अर्थ रिॲक्टिव्ह होतो. जे लोक रिॲक्टिव्ह असतात ते आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीने सहज प्रभावित होतात. जर त्यांच्यासोबत काही वाईट घडले तर ते स्वतःही नकारात्मक बनतात. लेखक स्टीफन कोव्ही सॅक्रामेंटोमध्ये लेक्चर देत होते, तेव्हा अचानक गर्दीतून एक महिला उठली. ती अत्यंत उत्साहाने काही बोलत होती, पण अचानक तिची नजर आजूबाजूच्या लोकांवर गेली जे तिला टक लावून पाहत होते. तिला असे बघत आहेत हे पाहून ती महिला परत खाली बसली. लेक्चर संपल्यानंतर स्टीफन कोव्ही त्या महिलेच्या जवळ गेले. त्यांना समजले की ती महिला प्रत्यक्षात एक नर्स होती आणि ती एका गंभीर आजारी रुग्णाची पूर्ण वेळ काळजी घेत होती. सतत तिच्यावर ओरडत असे. त्याच्या दृष्टीने ती जे काही करत होती ते सगळं चुकीचंच होतं. त्यानेही त्या नर्सचे आभार मानले नव्हते. या सगळ्यांमुळे ती महिला खूप दुःखी राहत होती आणि आपल्या नोकरीत ती आनंदी नव्हती. त्या दिवशी स्टीफन कोव्ही यांच्या लेक्चरचा विषयही प्रोॲक्टिव्हिटी हाच होता. कोव्ही समजावत होते की जर तुम्ही प्रोॲक्टिव्ह असाल तर कोणतीही गोष्ट तुम्हाला दुखवू शकत नाही. तुम्ही स्वतः ठरवत नाही तोपर्यंत कोणीही तुम्हाला दुःखी करू शकत नाही. ऐकून ती महिला उत्साही झाली, कारण तिला समजले की परिस्थितीवर कसा प्रतिसाद द्यायचा हे पूर्णपणे तिच्या हातात आहे. तिने कोवींना सांगितले की मी दुःखी होणे स्वतः निवडले होते, पण आता मला समजले आहे की आनंदी किंवा दुःखी राहणे हे माझ्या हातात आहे. आता कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीच्या वर्तनाचा माझ्यावर परिणाम होऊ शकत नाही. व्यक्तीचा मूड टीव्ही सारखा असतो, ज्याचा रिमोट कंट्रोल जगाच्या हाती असतो. जो कोणीही तो त्या व्यक्तीचा मूड बदलू शकतो. पण प्रोॲक्टिव्ह व्यक्ती तो असतो ज्याने आपल्या मूडचा रिमोट कंट्रोल स्वतःजवळ ठेवलेला असतो. त्याला काही फरक पडत नाही की दुसरा व्यक्ती त्याच्याबद्दल काय विचार करतो किंवा काय बोलतो ते. एक नंबर दोन बघूया, Begin with the end in mind, म्हणजे मराठीमध्ये शेवट लक्षात ठेवून सुरुवात करा. सर्वात गरजेची कोणती गोष्ट आहे? आपल्या मनात शेवट लक्षात ठेवून सुरू करा, म्हणजे आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्टीची जाणीव असणे. आपल्या सर्व कृती आणि मूल्ये आपल्या ध्येयाशी जुळले पाहिजे, ज्यामुळे अंतिम लक्ष्य तुमची जागा निश्चित होईल, ज्यामुळे तुमचे प्रत्येक पाऊल त्या दिशेनेच जाते. बऱ्याचदा अनेक समस्यांना सामोरे जातो आणि दररोज कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल संबंधित व्हावे लागते आणि जीवनात एवढे आव्हाने आहेत की आपण बऱ्याच वेळा विसरून जातो की आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे. उदाहरणार्थ, आपल्या मुलांची काळजी घेणे. त्यांना प्रत्येक गोष्ट पुरवावी लागते, परंतु आपण यासाठी इतके कष्ट करता की त्यांच्यासोबत वेळ घालवू शकत नाही. आपण विसरतो की हे भौतिक वस्तूपेक्षा त्यांना आपल्या प्रेम आणि आधाराचीही गरज आहे. जर आपण खरोखर आपल्या मुलांवर प्रेम करत असाल तर त्यांना दररोज आपल्या कृतीमधून दाखवा की तुमचे त्यांच्यावर किती प्रेम आहे. तुमचे बोलणे व तुमच्या कृतीमधून त्यांच्यासाठी प्रेम झळकले पाहिजे आणि तुमचे हेच वर्तन तुमच्या पालकांसोबत आणि इतर त्या लोकांसोबतही असले पाहिजे जे तुमच्या जीवनात खूप महत्त्वाचे आहेत. मनात शेवट लक्षात ठेवून सुरू करा म्हणजे आपल्यासाठी सर्वात मौल्यवान काय आहे याची जाणीव असणे. ते तुमच्या जवळची जवळचे लोक असू शकतात किंवा तुमचे एखादे तत्व ज्यावर तुमचा पूर्ण विश्वास आहे. जर तुम्ही असे काही केले जे आपल्या तत्वांशी जुळत नाही तर आपण एक कुचकामी किंवा निरुपयोगी माणूस बनत आहात. उदा आपण एक घर बांधत आहात असे मानूया, परंतु यासाठी सर्वात पहिले आपल्याला आपल्या मनात नियोजन करावे लागेल आणि नंतरच त्यासंबंधीची साधने घ्याल. जर तुमच्या घरात लहान मुले असतील तर घरातील प्रत्येक कोपरा मुलांना खेळण्यासाठी अनुकूल असावा. जर तुम्हाला स्वयंपा स्वयंपाकाची आवड असेल तर तुमचे स्वयंपाकघर अद्ययावत असणे आवश्यक आहे. म्हणूनच कोणत्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी त्याचा स्पष्ट कृती आराखडा आपल्या तुम तुमच्या मनात असावा. जर तुम्ही तुमच्या घराचे चांगल्या पद्धतीने नियोजन नाही केले तर त्याचे योग्यरित्या बांधकाम करणे कठीण होईल आणि शेवटी तुम्हाला त्याच्या दुरुस्तीसाठी अनावश्यक खर्च करावा लागेल. जीवनातील प्रत्येक गोष्ट नियोजनाची मागणी करते आणि याच प्रकारे मनात शेवट लक्षात ठेवून सुरू करा या तत्वाची अंमलबजावणी होते. हा विचार करा की तुम्हाला सर्वप्रथम काय करायचे आहे आणि ते तुमच्या मूल्यांशी सुसंगत आहे की नाही याची खात्री करा. तुम्ही प्रामाणिकपणाला सर्वात जास्त मूल्य देता का किंवा तुम्ही सन्मानाला अधिक महत्त्व देता हे लक्षात घेऊन तुमच्या दिवसाची सुरुवात करा. तुमच्या मूल्यांवर पूर्ण विश्वास ठेवा जेणेकरून तुमच्या जीवनात येणाऱ्या कोणत्याही आव्हानांचा सामना तुम्ही तुमच्या मूल्यांच्या आधारे करू शकता. नंतर बघूया हॅबिट नंबर तीन, प्राथमिक गोष्टींना प्राधान्य द्या किंवा सर्वप्रथम आवश्यक गोष्टी करा. सर्वात अगोदर महत्त्वाचे कामे करण्याचा अर्थ फक्त टाईम मॅनेजमेंट नसून तो सेल्फ मॅनेजमेंट देखील आहे.
माणूस म्हणून आपण सर्वजण सेल्फ अवेअर असतो आणि हीच गोष्ट आपल्याला इतर सजीवांपेक्षा श्रेष्ठ बनवते, कारण फक्त आपण माणूसच स्वतःचे मूल्यांकन करू शकतो आणि जेव्हा आपल्याला वाटतं की आपण काहीतरी चुकीचं करत आहोत तेव्हा ते बदलू शकतो. जेव्हा आपल्याला अनेक कामं करायची असतात तेव्हा सर्वात अगोदर आपण आपली प्राधान्यक्रम ठरवायला हवेत. काही लोक नियोजकाची मदत घेतात जेणेकरून त्यांना महत्त्वाची कामे लक्षात राहतील. काही लोक कामं करावयाची लिस्ट व बोर्ड बनवतात जेणेकरून गरजेचे काम लक्षात राहतील. परंतु या सगळ्यांच्या उपरोक्त बऱ्याचदा आपण आपले खूप महत्त्वाचे काम वेळेवर पूर्ण करू शकत नाही. जेव्हा तुम्ही ठरवलेले प्राधान्यक्रम पूर्ण होत नाहीत तेव्हा त्यामागचं कारण स्वयंशिस्त नाही, तर खरी समस्या म्हणजे तुम्ही तुमच्या प्राधान्यक्रमाला मनात आणि मेंदूमध्ये ठरवलेलेच नाही. तुम्ही हा विचारच केला नाही की ह्या गोष्टी तुमच्या प्रथम प्राधान्यक्रम का आहेत, त्या तुमच्यासाठी इतक्या महत्त्वाच्या का आहेत, याबद्दल थोडा विचार करा. हा विचार तुम्हाला आणखी प्रेरित करेल. वेळेचं व्यवस्थापन करणे आव्हान नाही, तर स्वतःला मॅनेज करणं हे खऱ्या अर्थाने आव्हान आहे. सर्वात आधी महत्त्वाच्या गोष्टी करा, म्हणजेच तुम्ही तुमच्या प्राधान्यक्रमाला पहिलं स्थान द्या. याचा अर्थ असा देखील आहे की गरज पडल्यास नाही म्हणायला शिकणं आवश्यक आहे. जेव्हा तुमच्याकडे आधीच खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात तेव्हा अशा टास्कसाठी नकार द्या जे तुमच्या प्रायोरिटीजचा भाग नाहीत. उदाहरणार्थ, सँड्राला एका कम्युनिटी प्रोजेक्टचं अध्यक्षपद स्वीकारण्यास सांगितलं गेलं, पण तिच्याकडे आधीच महत्त्वाची कामं होती. मात्र सामाजिक दबावामुळे तिने होकार दिला. त्यानंतर तिने तिच्या बाजूच्या घरात राहणाऱ्या कोनीला विचारलं की ती हा प्रोजेक्ट जॉईन करू इच्छिते का? <clears throat> सँड्राची गोष्ट ऐकून कोनीने स्पष्ट न उत्तर दिलं, सँड्रा, हा प्रोजेक्ट खरंच खूप छान वाटतो, पण काही कारणामुळे मी यात सहभागी होऊ शकत नाही. मात्र तुझ्या निमंत्रणाची मी नक्कीच कदर करते. यानंतर सँड्राला जाणवलं की जसं कोनीने केलं तसंच तिलाही करायला हवं होतं. जेव्हा तिला अध्यक्ष होण्याचा प्रस्ताव आला तेव्हा तीही नम्रपणे नाही म्हणू शकली असती. तो प्रोजेक्ट कम्युनिटीसाठी नक्कीच चांगला होता, पण कोनीला आपल्या टॉप प्रायोरिटीज माहीत होत्या, त्यामुळे तिने नकार दिला. तिच्याकडे अगोदरच महत्त्वाची कामे होती, म्हणूनच तिने विनम्रतेने नाही म्हणायची हिंमत दाखवली. जर तुम्ही तुमच्या प्रायोरिटीज मनात आणि मेंदूत स्पष्टपणे बसवल्या तर बाकीच्या गोष्टीसाठी नाही म्हणणं सोपं होईल. यामुळे तुम्ही तुमची महत्त्वाची कामं वेळेवर पूर्ण करू शकाल. सेल्फ डिसिप्लिनपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची will power, जी तुम्हाला तुमचं गरजेचं काम सर्वप्रथम पूर्ण करण्यास मदत करेल.
यानंतर हॅबिट नंबर चार आहे थिंक विन विन, म्हणजेच जिंकण्याचा विचार करा किंवा दोघांचाही फायदा पहा. विन विन हे असं समाधान आहे जे तुम्हाला आणि ज्या लोकांशी तुम्ही संवाद साधता त्यांना भरपूर फायदा देईल. जेव्हा तुमची कुटुंबियांशी किंवा सहकाऱ्यांसोबत कोणतीही समस्या निर्माण होते तेव्हा असा तोडगा काढावा लागतो ज्यामुळे सहकाऱ्यांचे सगळ्यांचे भले होईल. विन विन हा सर्वोत्तम उपाय आहे, कारण एक जिंकला आणि दुसरा हरला तर त्यामुळे दीर्घकाळ दीर्घकाळ टिकणारे आणि मजबूत नाते निर्माण होणार नाही. कल्पना करा की तुमचे सहकाऱ्यांसोबत कोणत्या तरी गोष्टीवर मतभेद झाले आहेत. अशा वेळी तुम्ही प्रामाणिकपणे त्या समस्येवर चर्चा करा. त्यावर असा तोडगा काढा जो दोघांसाठी योग्य असेल. पण ना तुम्ही सहकाऱ्यांच्या प्रभावाखाली जाऊ नका, ना त्याला तुमच्यावर प्रभाव टाकू द्या. तुमचे नाते संतुलित असावे ज्यामुळे दोघांचीही जीत होईल. या प्रकारे तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांमध्ये सहकार्याची भावना राहील, ज्यामुळे तुम्ही एका टीमसारखे काम करू शकाल. एकमेकांशी स्पर्धा करण्यापेक्षा हे नक्कीच चांगले आहे. कल्पना करा की तुम्ही बॉस आहात आणि तुमच्या एखाद्या कर्मचाऱ्यासोबत तुमचे मतभेद झाले आहेत. साहजिकच तुमचाच निर्णय अंतिम राहील, कारण तुमचा कर्मचारी आपल्या नोकरीच्या भीतीमुळे तुमच्यासमोर शांत राहील. एक बॉस म्हणून तुम्ही वादात जरी जिंकले तरी दीर्घकालीन दृष्टिकोनातून पाहिलं तर ती तुमचीच हार ठरेल, कारण आपल्या कर्मचाऱ्यांना कमी लेखून तुम्ही त्यांना प्रेरित करू शकत नाही. तो तुमच्यासाठी काम तर करेल, पण मन मारून, पण शेवटी नुकसान तुमचेच होईल. तडजोड करणे नेहमीच चांगले असते, मग तुम्ही बॉस असाल तरीही. तुमच्यासाठी हेच उत्तम राहील की तुम्ही तुमच्या पदाचा गैरवापर करू नका. तुमच्या कर्मचाऱ्यांना आनंदी ठेवण्यातच तुमचा अधिक फायदा होणार आहे. जर तुम्ही नेहमी विन विन परिस्थिती निर्माण केली तर तुमचे कर्मचारी अधिक प्रभावी होतील आणि त्यामुळे तुमच्या कंपनीलाही फायदा होईल. तसेच तुम्हाला वारंवार नवीन लोकांना नियुक्त करून त्यांना प्रशिक्षण द्यावे लागणार नाही. विन विन परिस्थिती केवळ कार्यस्थळीच लागू होत नाही, तर ती प्रत्येक नातेसंबंधात लागू होते. जेव्हा तुमच्या जोडीदार, मुलं, मित्र किंवा शेजाऱ्यांसोबत मतभेद होतात तेव्हा विन विन परिस्थितीचा विचार करा. मग तुम्ही पाहाल की तुमच्या प्रत्येक नात्यात अधिक प्रेम आणि विश्वास निर्माण होईल. यानंतर पाच नंबरची सवय आहे, आधी स्वतः समजून घ्या, मग समजावून सांगा. प्रथमतः स्वतः इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, मगच इतरांकडून अपेक्षा ठेवा की ते तुमचे म्हणणे समजून घेतील. तुम्हाला आठवतंय का, शेवटच्या वेळेस कोणीतरी तुमच्याशी त्यांची समस्या शेअर केली होती आणि तुम्ही ती खरंच ऐकली होती का?
सल्ला देण्यापूर्वी तुम्ही त्यांच्या भावना समजून घेतल्या होत्या का? सुरुवातीला तुम्ही इतरांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, मगच अपेक्षा ठेवा की तेही तुम्हाला समजून घेतील. हे चांगल्या संवादाचे खरे तंत्र आहे. आपण लेखन, वाचन, बोलणे आणि ऐकण्याच्या माध्यमातून संवाद साधतो. लहानपणी आपण लिहिणे, वाचणे आणि बोलणे शिकण्यासाठी अनेक वर्ष घालवतो, पण एखाद्याचे बोलणे योग्य प्रकारे ऐकण्यासाठी कोणतीही प्रशिक्षण प्रक्रिया नसते. एखाद्यासोबत संवाद साधण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे प्रथम त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करणे. तो नक्की काय सांगू इच्छितो ते जाणून घेणे. चांगले ऐकणे म्हणजेच आपण स्वतःला समोरच्या व्यक्तीच्या परिस्थितीमध्ये ठेवून विचार करणे. तेव्हाच आपण योग्य प्रकारे समजू शकतो की तो व्यक्ती नेमके काय सांगू इच्छितो. जेव्हा आपण ऐकत नाही तेव्हा आपण त्या व्यक्तीच्या बोलण्याचा अर्थ न समजता प्रतिसाद देऊ लागतो. परंतु जेव्हा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतो तेव्हाच आपल्याला कळते की ती व्यक्ती खरोखर काय अनुभवत आहे आणि अशा प्रकारे एखाद्याचे बोलणे ऐकताना आपण त्यांना योग्य प्रकारे सल्ला देऊ शकतो किंवा खरोखरच त्यांची मदत करू शकतो. एकदा एका माणसाला दृष्टीसंबंधी समस्या जाणवू लागली. त्यामुळे तो एका नेत्रतज्ञाकडे गेला. त्या व्यक्तीने नेत्रतज्ञाला सांगितले की त्याला स्पष्टपणे काही दिसत नाही. त्यावेळी नेत्रतज्ञाने त्याला आपला चष्मा देत म्हटले, हे घ्या, मी गेल्या दहा वर्षापासून हाच चष्मा वापरत आहे आणि मला स्पष्ट दिसते. माझ्याकडे माझ्याकडे घरी एक अजून दुसरा चष्मा आहे, त्यामुळे तुम्ही हे वापरा. त्या माणसाने तो चष्मा घातला, परंतु त्याचा काही फायदा झाला नाही. उलट त्याला आणखी धूसर दिसू लागले. हे खूप चांगले काच आहेत आणि तुम्ही आणखी प्रयत्न करा, योग्य पद्धतीने पहा, असे नेत्रतज्ञाने म्हटल्यावर त्या माणसाने पुन्हा प्रयत्न केला, पण कितीही प्रयत्न करूनही त्या नेत्रतज्ञाच्या चष्म्यातून त्याला काहीही स्पष्ट दिसत नव्हते. आता नेत्रतज्ञाने त्याला सकारात्मक विचार करण्यास सांगितले. यावर त्या माणसाने उत्तर दिले, ओके, पण आता देखील मला सकारात्मकतेने काहीही स्पष्ट दिसत नाही. हे ऐकून नेत्रतज्ञ नाराज झाला, कारण तो फक्त त्या माणसाची मदत करू इच्छित होता. त्याला वाटले की कदाचित तो माणूस खोटं बोलत आहे आणि कृतघ्न आहे. आपणही अनेकदा या नेत्रतज्ञाप्रमाणेच वागतो. आपण म्हणतो, जर मी तुझ्या जागी असतो किंवा माझं ऐकून बघ. पण आपण कधीही हा विचार करत नाही की तो माणूस खरोखर कसं फील करत असेल. याचा परिणाम असा होतो की तो माणूस आपल्यावर कधीही विश्वास ठेवत नाही आणि पुन्हा आपल्या मदतीकडे येत नाही. जर तुम्हाला खरोखर कोणाची मदत करायची असेल, सर्वप्रथम त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. असं केल्याने तुम्ही त्यांचा विश्वास जिंकू शकता आणि त्यांना हे जाणवेल की तुमच्या कृतीमागे कोणताही स्वार्थ नाही, फक्त मदतीची खरी इच्छा आहे. मग हळूहळू तेही तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करतील. त्यानंतर सहा नंबरची सवय म्हणजे सिनर्जाईज, सहकार्यातून सामर्थ्य निर्माण करा. म्हणजेच दुसऱ्या शब्दामध्ये समन्वय साधणे.
सिनर्जाइजचा अर्थ आहे एकूण परिणाम हा त्याच्या स्वतंत्र घटकांच्या बेरजेपेक्षा मोठा असतो. म्हणजेच जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्याला मदत करते तेव्हा दोघे मिळून अधिक मोठी उद्दिष्टे साध्य करू शकतात. जेव्हा एखाद्या संघातील एक सदस्य दुसऱ्या सदस्यासोबत मिळून काम करतो तेव्हा ते दोघे मिळून एक एकट्या व्यक्तीच्या तुलनेत खूप जास्त यश मिळवू शकतात. जेव्हा नैसर्गिक आपत्ती किंवा संकट जसे की आग, चक्रीवादळ किंवा भूकंप होतात तेव्हा लोक समन्वय साधतात. म्हणजेच एकत्र येऊन संकटात सापडलेल्या लोकांना मदत करतात. अशा परिस्थितीत लोक आपले वैयक्तिक मतभेद विसरतात. अशा कठीण प्रसंगामध्ये लोकांच्या मनात सहकार्य करण्याची भावना जागृत होते आणि सर्वजण एकत्र येऊन परिस्थितीवर मात करण्यासाठी प्रयत्न करतात. सिनर्जीचा अर्थ सहकार्य किंवा सहयोग हा सुद्धा आहे. याचा अर्थ एकत्र येऊन चालणे आणि संयुक्त प्रयत्न करणे असा होतो. कोणताही गट असो, जर त्यामध्ये समन्वय असेल तर त्याचा नक्कीच फायदा होतो. पण समस्या अशी आहे की आपल्या दैनंदिन आयुष्यात हा समन्वय नेहमी होत नाही. लोक एकमेकांतील मतभेद दूर करण्यास तयार नसतात. त्यांना ते खूप कठीण वाटते, कारण प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीचा विचार करण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. आपली विचारसरणी भिन्न असते आणि आणि आपण या जगाकडे वेगवेगळ्या दृष्टीने पाहतो. कारण आपण जगाला आपल्या स्वतःच्या दृष्टिकोनातून पाहतो. आपण हे समजून घेतले पाहिजे की आपले जग पाहण्याचे दृष्टिकोन मर्यादित असतात, म्हणूनच आपली विचारसरणी ही मर्यादित राहते. आपण दुसऱ्या लोकांना जाणून घेणे आणि त्यांचे अनुभव समजून घेणे ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. हे एखाद्या दृष्टीभ्रमासारखे आहे. कदाचित मला एक तरुण स्त्री दिसत असेल, पण तुम्हाला तीच प्रतिमा एक वृद्ध स्त्रीसारखी वाटू शकते. आपण दोघेही तीच प्रतिमा वेगळ्या प्रकारे समजत आहोत आणि तरीही आपण दोघेही आपल्या दृष्टिकोनातून बरोबर आहोत. यामुळे यावर वाद घालण्याचा काही उपयोग नाही. समन्वय साधण्यासाठी आपल्याला एकमेकांच्या दृष्टिकोनाला समजून घेतले पाहिजे. असे केल्याने आपण संपूर्ण आणि मोठे चित्र पाहू शकतो. समन्वय साधणे म्हणजे सहकार्य. याचा अर्थ आपल्या मतभेदांना स्वीकारणे आणि एकमेकांच्या विचारांचा सन्मान करणे. हे कधीही सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका की फक्त तुम्हीच बरोबर आहात आणि दुसरी व्यक्ती चुकीची आहे. त्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे ज्ञानच वाढेल, काही नुकसान होणार नाही. वाद घालण्यापेक्षा अनेक चांगले पर्याय असतात. जेव्हा तुम्ही इतरांच्या विचारांचा आदर करू लागता तेव्हा तुम्ही त्यांच्यासोबत सहज काम करू शकता. सहकार्य करून आणि एकत्र काम करून अनेक नवीन आणि उत्तम गोष्टी निर्माण कर. यानंतर हॅबिट नंबर सात आहे Sharpen the saw.
म्हणजेच मराठीमध्ये स्वतःला सतत विकसित करा किंवा कौशल्य वाढवा. शार्पन the सॉ या संकल्पनेचा अर्थ आहे की आपल्या सर्वात मोठ्या संपत्तीला धारदार बनवा. म्हणजेच नेहमी काहीतरी नवीन शिकत राहा आणि तुमची सर्वात मोठी संपत्ती म्हणजे तुम्ही स्वतः. तुम्हाला नियमितपणे स्वतःला नव्याने घडवावं लागेल. तुमच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात सुधारणा करावी लागेल. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, सामाजिक आणि भावनिक दृष्टी तुम्ही नियमित व्यायाम करून स्वतःला ताजंतवानं ठेवू शकता. यासाठी जिममध्ये जाण्याची किंवा महागडी उपकरणे खरेदी करण्याची काही गरज नाही. तुम्ही घरच्या घरच्या घरी सोपे व्यायाम करू शकता, धावू शकता, जॉगिंग किंवा जलद चालणे करू शकता. जर तुम्हाला व्यायाम आवडत नसेल तर हळू हळूवार पद्धतीची कोणतीही शारीरिक हालचाल करा. हळूहळू तुम्ही बघाल की तुमचं शरीर दिवसेंदिवस सुधारत आहे. तसेच तुमच्या आत्म्याला नव्याने ताजंतवानं करण्याची गरज असते. अनेकदा असं होतं की आपण पूर्णपणे थकून जातो. रोजच्या आव्हानामुळे आपण मेंटली आणि इमोशनली एक्झॉस्ट होतो. म्हणूनच स्वतःला प्रेरित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही प्रार्थना, संगीत, पुस्तक वाचन किंवा निसर्गाच्या सान्निध्यात जाऊन स्वतःला प्रेरित करू शकता. तुमच्या आत्म्याला काय सकारात्मक वाटतं हे तुम्हीच ठरवायचं. कधीकधी ब्रेक घेणंही गरजेचं असतं. म्हणजेच स्वतःला वेळ द्या आणि आपल्या आयुष्याबद्दल विचार करा. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपला मेंदू नैसर्गिकरित्या स्वतःची एक्झरसाइज करतो. पण एकदा शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर आपण क्वचितच पुस्तकं वाचतो किंवा काहीतरी नवीन शिकतो. पण शिक्षण हे फक्त शाळेपुरतं मर्यादित नसावं, ते आयुष्यभर सुरू राहायला हवं. आपण स्वतःला शिकवत राहण्यासाठी विविध मार्ग शोधू शकतो. आपल्या दैनंदिन कामांपासून वेगळं काहीतरी नवीन करून पहा. स्वतःशी एक चॅलेंज ठेवा, कमीत कमी दर महिन्याला एक पुस्तक पूर्ण वाचायचं. आणि जे लोक खूप व्यस्त आहेत आणि पुस्तकं वाचू शकत नाहीत त्यांच्यासाठी मराठीमध्ये आम्ही S K book summaries तयार केल्या आहेत. आपले सामाजिक आणि भावनिक पैलू हे परस्परांशी घट्ट जोडलेले असतात, कारण आपल्या भावना या इतर लोकांशी संवाद साधल्यानंतरच निर्माण होतात. दररोज तुम्हाला तुमचे नातेसंबंध सुधारण्याची संधी मिळते. म्हणूनच असं म्हणतात, अर्न your neighbours love, म्हणजे तुमच्या शेजाऱ्यांवर प्रेम करा. जर तुम्ही दयाळू आणि मदतीसाठी तत्पर असाल तर तुमचं आयुष्य निश्चितच आनंदी आणि समाधानाने भरलेलं असेल. आता कल्पना करा की तुम्ही जंगलात फिरायला गेले आहात आणि तुम्हाला एक माणूस दिसतो जो एका छोट्या झाडाला कापत आहे. तुम्ही पाहता की तो माणूस खूप थकलेला आहे. त्यामुळे तुम्ही त्याला विचारता की तो किती वेळापासून हे करत आहे. तो म्हणतो, पाच तास झाले आणि मी पूर्णपणे थकून गेलो आहे. हे खूप मेहनतीचं काम आहे. तेव्हा तुम्ही त्याला सल्ला देता की त्याने काही मिनिटाचा ब्रेक घ्यावा, कदाचित त्याला त्याची आरी धारेदार धारदार करण्याची गरज आहे.
आणि तुम्ही त्याला सांगता की माझा विश्वास आहे की त्यामुळे तुझे काम अधिक जलद आणि सोपे होईल. पण तो माणूस नकार देतो आणि म्हणतो, मी इतका बिझी आहे की माझ्याकडे आरीला धार लावण्यासाठी वेळच नाही. आता कोणतीही गोष्ट प्रभावीपणे कापण्यासाठी आरी धारदार असणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे स्वतःला अधिक प्रभावी बनवण्यासाठी आपल्यालाही आपल्या दैन आपल्या कौशल्याला धार देणे आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला वेळ काढून स्वतःला नव्याने ऊर्जा द्यावी लागेल, कारण तुमच्याकडे यश मिळवण्यासाठी आवश्यक असलेली साधने आधीच आहेत, फक्त त्यांना वेळोवेळी सुधारण्याची गरज असते. आणि तुमचे सर्वात महत्त्वाची मालमत्ता म्हणजे तुमचे शरीर, मन आणि आत्मा. त्यामुळे त्यांची काळजी घ्या, त्यांना धारदार बनवत राहा आणि त्यांची शक्ती कधीही कमी होऊ देऊ नका. मित्रमैत्रिणींनो, आता आपण पुस्तकाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत आणि ही समरी पाहत असल्याबद्दल तुमचे मनापासून खूप आभार. या समरीचा तुम्हाला नक्की फायदा होईल. कृपया लाईक, शेअर आणि Subscribe करा. तुम्ही आतापर्यंत अत्यंत प्रभावी लोकांच्या सात सवयी शिकलात, त्या म्हणजे सवय क्रमांक एक, स्वयंप्रेरित बना. सवय क्रमांक दोन, शेवट डोळ्यासमोर ठेवून कोणत्याही कामाची सुरुवात करा. सवय नंबर तीन, सर्वात गरजेच्या गोष्टींना प्राधान्य द्या. सवय नंबर चार, जिंकण्याचा विचार करा, दोघांचाही फायदा पहा. सवय नंबर पाच, आपल्या मतांवर जोर देण्याऐवजी अगोदर इतरांचे विचार समजून घेण्याचा प्रयत्न करा. सवय क्रमांक सहा, एकत्रित सहकार्य साधा. आणि सवय क्रमांक सात, आपल्या स्वतःमध्ये असलेल्या कौशल्यांना धारदार बनवा. सवय क्रमांक एक, दोन व तो तीन तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी मदत करतील. सवय क्रमांक चार, पाच व सहा इतरांशी तुमचे संबंध सुधारतील. आणि शेवटी सवय क्रमांक सात तुम्हाला ही चांगली सवय आयुष्यभर टिकवून ठेवण्यास मदत करेल. आता तुम्ही जे काही शिकलात ते तुमच्या दैनंदिन जीवनात लागू करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा कधी तुम्ही एखाद्या कठीण परिस्थितीत असाल तेव्हा स्वयंप्रेरित किंवा प्रोॲक्टिव्ह बनण्याचा प्रयत्न करा. जर कधी कोणासोबत मतभेद झाले तर नेहमी दोघांनाही जिंकण्याचा प्रयत्न करा किंवा विन विन सिच्युएशन निवडा. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट वारंवार कराल तेव्हाच ती तुमची सवय बनू शकते. जसं की अरिस्टॉटल म्हणतो, आपण जे वारंवार करतो त्यातूनच आपण बनतो. म्हणूनच उत्कृष्टता हा एखाद्या कृतीचा परिणाम नाही, ती सवयीमधून येते. म्हणून मित्रांनो, याचबरोबर ही समरी इथे संपते. कमेंट सेशनमध्ये आम्हाला लिहून सांगू शकता की ही समरी तुम्हाला कशी वाटली आणि पुढची समरी कोणत्या पुस्तकावर पाहिजे आहे. जर तुम्हाला आमचा प्रयत्न आवडला असेल तर S K book summary असेच ऐकत राहा, लाईक, शेअर आणि Subscribe करा. नवनवीन पुस्तके वाचत राहा. खूप मेहनत करा, स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा.